पाहुणं या की मस्त अशी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळते ना तशी लपलपीत खिचडी केली आहे. कुकरच्या एक शिट्टीत ही खिचडी तयार होते. चुरचुरीत लसणीची फोडणी आहे त्यावर आणि बघा काय दिसते बहारदार, आ हा हा, आणि लागते तर असे भन्नाट. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. दिवसभर कितीही रेसिपी व्हिडिओ बघा, पण दिवसा अखेर शेवटी डाळ खिचडी किंवा वरण भात किंवा भाताचा काहीतरी प्रकार केल्याशिवाय ना चैन पडत नाही. तर आज आपण अशीच हॉटेलसारखी डाळ खिचडी करणार आहोत, पण अगदी सोप्या पद्धतीने कुकरच्या एक शिट्टीमध्ये ही डाळ खिचडी तयार होणार. वेगळं वाटण घाटण आणि वेगळं डाळ आणि तांदूळ शिजवा असलं काहीही करावं लागणार नाही. साहित्याची सविस्तर यादी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळेलच, स्क्रीनशॉट काढून ठेवा, पण पटकन साहित्यावर नजर देखील घालूया. तर इथे 3 कांदे घेतलेत अशा मोठ्या फोडी करून, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून, अर्धा कप तांदूळ आहे, हा सुरती कोलम तांदूळ आहे, याच्याऐवजी दुसरा कुठलाही तांदूळ घेतला काहीच हरकत नाही. पाव कप तुरडा आहे, पाव कप तुरडा ही स्वच्छ धुवून भिजत घातली आहे अर्धा तास. एक हिरवी मिरची उभी चिरून घेतली, कढीपत्ता आहे, जिरं, हळद, लाल तिखट, गरम मसाला, धणेपूड, मोहरी, सुक्या लाल मिरच्या, भरपूर बारीक चिरलेला लसूण आहे, त्याचसोबत इथे चवीपुरतं मीठ आणि कसुरी मेथी. आणि या सगळ्या साहित्यासोबत आपल्याला लागेल चिमूटभर हिंग. फोडणी करता म्हणजे एक वेगळी फोडणी करणार त्याकरता लागेल साजूक तूप आणि कुकरमधल्या फोडणी करता लागणार आहे तेल. तर कुकरमध्ये इथे 1-2 टेबलस्पून तेल गरम करण्याकरता ठेवलं. आता गॅस सुरू करते, म्हणजे तेल गरम होईल आपलं. तेल गरम होतंय तोवर आपण कांदा बारीक चिरूयात. आपल्या पुश शॉपरमध्ये madhurasrecipeclub.com वरून तुम्ही हे खरेदी करू शकता. कांदा थोडासा जास्त घ्यायचा डाळ खिचडी करता आणि हा बारीक चिरायचा. येस, बघा मस्त बारीक चिरला गेलाय. यापेक्षाही बारीक हा चिरू शकता तुम्ही यामध्ये. कांदा बारीक चिरेपर्यंत इथे तेलही छान गरम झालं. आता हा बारीक चिरलेला कांदा गरम गरम तेलामध्ये मिसळून घ्यायचा आणि सोनेरी रंगावर कांदा व्यवस्थित परतून घेऊयात. चला, कांदा इथे छान सोनेरी रंगावर परतून झाला. बघा छान असा सोनेरी रंगावर परतायचा आहे, अजिबात आहे ना कच्चा ठेवायचा नाही, हे असं छान झाला पाहिजे कांदा. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला टोमॅटो. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. आलं लसूण पेस्टही घालायची 1 चमचा आणि एक उभी चिरलेली हिरवी मिरची, हे एकत्र करायचं.
टोमॅटो अशी फार शिजवायची गरज नाही आहे, फक्त आलं लसूण पेस्ट यामध्ये मिसळून झाली की यामध्ये लगोलग आपण सुके मसाले घालूयात. धणेपूड, गरम मसाला, हळद, लाल तिखट हे मिसळून घेऊयात. मस्त खमंग असा सुवास दरवळतोय आणि मसाला तर कमाल झालाय. आता यामध्ये डाळ आणि तांदूळ घालूयात. तांदूळ फक्त धुवून घ्यायचेत, भिजवायची वगैरे अजिबात गरज नाही. तर अर्धा कप इथे तांदूळ आहेत, फक्त धुवून घेतलेत आणि पाव कप तूर डाळ मिसळून घेऊयात. आहा हा, काय दिसतंय भारी. आता हे गरम गरम आहे त्यामुळे यामध्ये गरम पाणी घालायचं. अर्धा कप आपण इथे तांदूळ घेतलेत आणि पाव कप तूर डाळ, तर 2.5 कप पाण्याचा इथे वापर करणार, म्हणजे छान अशी लपलपीत खिचडी तयार होईल. आणि गरम पाणी घालायचं, आणि गरम पाणीच घाला, थंड पाण्याचा वापर करू नका. चवीपुरतं मीठ मिसळून घ्यायचं, झाकण लावूयात. आता मध्यम आचेवर एकच शिट्टी काढून घ्यायची, मंद आचेवर घ्यायचं आणि 7 ते 8 मिनिटं मंद आचेवर हे छान वाफवून घेऊयात. एक शिट्टी झाली, आता गॅस मंद आचेवर करते आणि असं 7-8 मिनिटं वाफवून घेते. जवळपास 10 मिनिटं ही खिचडी मंद आचेवर वाफवून घेतली. एक शिट्टी झाल्यावर आता हे उचलून बाजूला ठेवते आणि फोडणी करता, म्हणजे फोडणी तर तयार करूयात हे थंड होईपर्यंत. 1 टेबलस्पून मोठा चमचा साजूक तूप कढईमध्ये घेतले, हे व्यवस्थित गरम करून घ्यायचं. चला तूप गरम झालंय, आता फोडणी घालूयात. सगळ्यात आधी मोहरी, मोहरी छान फुटली पाहिजे. मोहरी मस्त तडतडायला लागली की आता यामध्ये जिरं, जिरं फुललं पाहिजे पण करपलं नाही पाहिजे. आता यामध्ये बारीक चिरलेला खूप सारा लसूण, लसणाची फोडणी अगदी मस्त आहे या हॉटेल स्टाईल खिचडी करताना. हिंग, वा वा वा, काय कमाल सुवास दरवळतो या फोडणीचा. छान आहे ना, खरपूस करायचा लसूण. वा, that's it. आता यामध्ये जाईल सुकी लाल मिरची. गॅस बंद करते. यापुढे गॅस सुरू नका ठेवू, नाहीतर हा लसूण आहे ना पूर्ण करपून जाईल. वा वा वा, बहारदार. आणि कढीपत्ता मस्त. डाळ खिचडीचा कमाल सुवास दरवळतोय आणि हे चुरचुरीत लसणाच्या फोडणीचा पण कमाल सुवास दरवळतोय. हलकासा थंड झाला की ही चुरचुरीत फोडणी या खिचडीवर घालूयात. चला इथे ही खिचडी, डाळ खिचडी छान शिजली आहे. झाकण काढूयात. वा, काय दिसतीये भारी, तुम्ही बघू शकाल. मस्त परफेक्ट झाली आहे, लपलपीत अशी.
क्या बात है. आणि डाळ तांदूळ सगळं छान परफेक्टली शिजलंय. पण हॉटेलमधली आपली डाळ खिचडी असते ना, ती यापेक्षाही लपलपीत असते. तशी परफेक्ट होण्यासाठी यामध्ये आणखी थोडंसं गरम पाणी घालायचं आणि गरम पाणीच घाला, थंड पाणी अजिबात घालू नका. गॅस जरा सुरू करते थोडा वेळ पाणी जिरेपर्यंत. वा, बघा आता मस्त झाली की नाही, अगदी हॉटेलमध्ये मिळते तशीच. तर यामध्ये कसुरी मेथी अगदी मस्त आहे. कसुरी मेथीची चव खूप कमाल लागते या डाळ खिचडीत. मिसळायची. काय सुरेख रंग आलाय, काय सुरेख टेक्स्चर आलाय आणि दिसतीये परफेक्ट, हॉटेलमध्ये मिळते ना अगदी त्याच धाटणीची ही डाळ खिचडी. आता ही जी तुपाची चुरचुरीत फोडणी आपण तयार करून घेतली ही या खिचडीवर घालायची. या तुपाच्या फोडणीची एवढी कमाल चव उतरते ना या खिचडीमध्ये. आता हे मिसळायची. आता ही डाळ खिचडी खायची कशी, अशीच खा, तूप बीप सगळं आहे याच्यात, पण सोबत पापड आणि लोणचं असेल तर आहा, क्या बात है. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.